घरामधील असेही काही मंडळी असतात की त्यांना इडली आवडते तर काही जणांना ढोकळा आवडतो. अशा वेळेला नेमकी नाश्त्यामध्ये काय बनवावं हा प्रश्न प्रत्येकालाच पडतो. म्हणूनच तर मी आज इडलीचा एकदमच वेगळा प्रकार शेअर करतेय. यामध्ये तुम्हाला ढोकळ्याचीही चव जाणवेल. तर नमस्कार, मी तेजश्री khadyapremi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर मग लगेचच मऊ लुसलुशीत आणि रसरशीत ढोकळ्याच्या चवीची रवा बेसन इडली बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठी आपल्याला एक मिश्रण बनवून घेणं गरजेचं आहे. सर्वात अगोदर घेऊयात एक कप बारीक रवा. जर तुमच्याकडे या पद्धतीचं मेजरमेंट कप नसेल तर कोणत्याही वाटीने दोनही साहित्य मोजून घेऊ शकता. एकच कप घेऊयात बेसन पीठ, चवीनुसार किंवा अर्धा चमचा मीठ, एक चमचा साखर आणि अगदी चिमूटभर सायट्रिक ॲसिड. हे तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये सहजतेने मिळेल. याला लिंबू सत्व देखील म्हटलं जातं. यामुळे नाश्त्याला मस्त अशी आंबट थोडीशी गोड टेस्ट येईल. बऱ्याचदा हे तयार होणारे नाश्त्याचे प्रकार घशामध्ये अडकल्यासारखे होतात, तर असं होऊ नये याकरिता दोन चमचे रेग्युलरचं खाण्याचं तेल घालायचे. यामुळे इडली जास्तच सॉफ्ट तयार होईल. आता संपूर्ण जिन्नस पहिले व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि मग घालूयात पाव वाटी फ्रेश दही. जो मोठा कप आहे ना त्याने मोजलं तरी देखील हे पावच कप भरेल. आता पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, जेणेकरून आपल्याला पाण्याचा अंदाज येईल. कारण काही वेळेला दही हे घट्टसर असतं तर काही वेळेला थोडंसं पाणी सुटलेलं असतं, त्यामुळे पाण्याचा अंदाज परफेक्ट येणं महत्त्वाचं आहे. आता सेम मेजरिंग कपने एक कप पाणी घेतलंय आणि आता या पाण्यामध्येच चिमूटभर हळद टाकूयात. जर तुमच्याकडे खाण्याचा रंग असेल तर डायरेक्ट वापरला तरी देखील चालेल, पण बऱ्याचदा ढोकळा, इडली अशा पद्धतीचे पदार्थ बनवायचे असले की त्यामध्ये हळद वापरली तर त्याचे रेड स्पॉट्स पदार्थ वाफवल्यानंतर दिसून येतात. त्यामुळे तुम्ही ही ट्रिक एकदा तरी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच इफेक्ट जाणवेल. आता थोडं थोडं करत पाणी घालायचंय आणि एकाच डायरेक्शनने म्हणजेच एकाच दिशेने आपल्याला हे मिश्रण फेटत चालायचंय, मिक्स करत चालायचंय. सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर मग या पिठांच्या गाठी मोडताही येत नाही आणि सोबतच पाण्याचा देखील अंदाज येत नाही. त्यामुळे मी सुद्धा अगदी गरजेनुसार थोडं थोडं करत पाणी टाकते आणि एकाच डायरेक्शनने हे संपूर्ण मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर आपलं साधारणतः अशा स्वरूपाचं मिश्रण तयार झालेलं आहे. मला या ठिकाणी पूर्णतः एक कप पाणी लागलं. पाण्याचं प्रमाण ना एखाद दोन चमच्याने कमी अधिक देखील होऊ शकतं, हे पूर्णतः रव्यावर डिपेंड करेल. तर बघा आपल्या या मिश्रणाला साधारणतः या स्वरूपाची कन्सिस्टन्सी आली आहे. आता यावर झाकण ठेवूयात आणि दहा ते बारा मिनिटांकरिता हे भिजण्याकरिता साईडला ठेवून देऊयात.
तोपर्यंत आपण उर्वरित तयारी करून घेऊयात. जसं की या इडली पात्राला व्यवस्थित असं तेल लावून घेणं आणि त्याचसोबत सोबतच स्टीमरच्या भांड्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालून ते देखील गरम करून घ्यायचं आहे. यामुळे आपली इडली जास्तच मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार होईल. तर बघा, आपल्या या भांड्यांना व्यवस्थित असं तेलाने ग्रीस करून झालंय आणि इकडे आपला रवा देखील व्यवस्थित असा भिजला गेलाय, व्यवस्थित असा फुललेला आहे. आता लगेच यामध्ये घालूयात एक पॅकेट इनो. जर तुमच्याकडे इनो नसेल तर अर्धा चमचा खाण्याचा सोडा देखील वापरू शकता. घातलेला इनो ॲक्टिव्हेट करण्याकरिता फक्त एक ते दीड चमचा पाणी घालायचे, रेग्युलरचं पाणी वापरायचं आणि पटापट एकाच डायरेक्शनने हे फेटून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. यामुळे हे संपूर्ण पिठामध्ये एकसारखं व्यवस्थित मिक्स होईल आणि आपलं पीठ देखील छान असं फुललं जाईल, हलकं फुलकं होईल. आता यावेळेला मात्र खूपच घाई करायची आहे, पटापट हे इडलीचे भांडे भरून घ्यायचेत. यामध्ये मिश्रण भरत असताना अतिप्रमाणातही भरू नका, कारण आपली ही इडली छान अशी फुलणार आहे तर त्याला स्पेस देखील मिळायला हवी. आपण ज्या वेळेला या मिश्रणामध्ये सोडा इनो घालतो ना त्यावेळेला अजिबात जास्त वेळ वाया घालवायचा नाही, टाइमपास करायचा नाही, कारण सोडा इनो ॲक्टिवेट आहे तोपर्यंतच त्याला वाफ मिळायला हवी, जेणेकरून हे व्यवस्थित आणि छान असं मऊ लुसलुशीत तयार होईल. तयार झालं इडलीचं भांडं लगेच स्टीमरमध्ये वाफवायला ठेवायचे, झाकण बंद करायचे आणि दहा ते बारा मिनिटाची वाफ काढून घ्यायची. यावेळेला गॅसची फ्लेम मात्र फुलच असू द्या. आपले बारा मिनिटे झाली आहेत, झाकण खोलून बघते तर बघा आपली ही इडली काय मस्त अशी फुललेली आहे. यामध्ये एखादी टूथपिक किंवा चाकू खोचून बघायचा, याला अजिबात ओलसर मिश्रण चिकटलं नाही तर समजून घ्यायचं इडली व्यवस्थित वाफवली गेली आहे. जर ही कच्ची राहिली असेल तर अजून एखाद दोन मिनिटाची वाफ काढून घेऊ शकता. लगेचच आता हे स्टँड बाहेर काढून घेऊयात आणि हे जरा वेळ थंड होण्याकरिता साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण तडक्याची तयारी करतोय. त्याकरिता तडका पॅनमध्ये एक ते दीड चमचा तेल घालायचे. तेल छान असं गरम झालं की मग घालूयात अर्धा चमचा मोहरी. ही मोहरी ना छान अशी तडतडू द्यायची. मग उभ्या चिरलेल्या सात ते आठ हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. चव छान येण्याकरिता चिमूटभर हिंगही घातला आणि आता या मिरच्या अळणी चवीच्या लागू नये किंवा यांचा तिखटपणा कमी व्हावा याकरिता अगदी पाव चमचा मीठ घालायचं. मिरच्यांवर छान असे हलके हलके डाग पडले की मगच घालूयात एक चमचा साखर आणि अर्धा कप पाणी. आता याला छान अशी खळखळून उकळी काढून घेऊ. आपली मस्त अशी चटपटीत चवीची फोडणी तयार होते. या फोडणीमुळे इडली खाताना घशात अडकल्यासारखी होणार नाही, रसरशीत चवीला लागेल. तयार झालेली फोडणी थंड करून घेऊयात. एवढ्या वेळामध्ये आपली इडली देखील व्यवस्थित अशी थंड झाली आहे. लगेच आता ही डिमोल्ड करून घेऊयात. एखादा चाकू घ्यायचा आणि त्याच्या मदतीने सुरुवातीला कडा सैल करून घ्यायच्या. इडली पात्राला आपण अगोदरच तेल लावून घेतलेलं असल्यामुळे तयार होणाऱ्या इडल्या अजिबात या भांड्याला चिकटत नाही, अगदी सहजतेने बाजूला निघतात. बघा एकदम मस्त अशी याला जाळी पडलेली आहे आणि अजिबात रेड स्पॉट्स देखील कुठेही दिसत नाहीये. त्यामुळे हळद वापरण्याची ही ट्रिक तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली कमेंट्स करून देखील नक्की कळवा.
तर बघा, जराही न चिकटता आपली इडली किती व्यवस्थित अशी बाहेर निघतीये आणि किती मऊ लुसलुशीत आणि सॉफ्ट तयार झाली आहे. अगदी छान अशी जाळी देखील पडली आहे. बोटाने दाबली तर किती छान अशी दबली जातीये, यावरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल. आणि दाबल्यानंतर देखील पुन्हा एकदा आपली इडली पूर्ववत जशी होती तशीच फुलली जातीये, अगदीच कापसासारखी. तुम्ही देखील हा नाश्त्याचा प्रकार नक्की ट्राय करून बघा. आता सर्वात शेवटी यावर तयार करून घेतलेली फोडणी घालायची. फोडणी घातल्यानंतर आपला हा नाश्ता जरा वेळाकरिता सेट होण्याकरिता राहू द्यायचा आणि मग नंतरच सर्व्ह करायचा. यामुळे आपली फोडणी इडलीच्या व्यवस्थित अशी आतपर्यंत जाते आणि इडली खाताना मस्त अशी रसरशीत लागते. तुमच्याकडे जर इडली पात्र नसेल तर हेच मिश्रण एखाद्या सपाट बुडाच्या ताटामध्ये घालून ते देखील वाफवून घेऊ शकता. अगदी सेम तुमचा रवा बेसन ढोकळा तयार होईल. हा देखील सेमच चवीचा लागतो आणि प्रवासात नेण्याकरिता देखील अगदी सोयीस्कर ठरतो. तर तुम्हाला आजचा हा नाश्त्याचा प्रकार कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता ही इडली जर अशी सेट झाल्यानंतर तुम्हाला दाखवतीये, बघा किती मस्त अशी रसरशीत आहे. फोडणीचं पाणी अगदी व्यवस्थित असं आतपर्यंत शोषलं गेलंय. फोडूनही दाखवते, बघा काय मस्त मऊ लुसलुशीत आपला हा नाश्त्याचा प्रकार तयार झालाय. त्यामुळे तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्याकरिता खाद्यप्रेमी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.